सामाजिक आणि शैक्षणिक विकासासाठी एका भारत भारतमातेच्या तेजस्वी इतिहासातील तेजस्वी नारी रत्नांपैकी एका तेजस्विनीचा जन्म झाला, ते म्हणजे खंडोजी नवसे पाटलांच्या घरी. कन्यारत्न जन्माला आली म्हणून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. परंतु मुलगी झाली की नाक मुरडणारे, नाराज होणारे असं असे अलग असंख्य लोक आहेत असे असंख्य लोक आहेत. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी सावित्रीबाई फुले यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. सावित्रीबाई धीट, कर्तृत्ववान आणि हुशार होत्या. विवाहाच्या वेळी त्या काही शिकलेल्या नव्हत्या, परंतु त्यांना शिक्षणाची विलक्षण अशी आवड होती आणि ज्योतिबा फुले हे स्वतः स्त्री शिक्षणाचे महत्त्व जाणले होते. म्हणून त्यांनी शेतीची कामे करून दुपारच्या वेळी दुपारच्या वेळी विश्रांतीच्या वेळी सावित्रीबाईंना शिक्षणाचे धडे दिले शिक्षणाचे धडे दिले. पुस्तकाला सात शब्दांची लाभली पुस्तकाला सात शब्दांची लाभली आणि नवपर्वाला सुरुवात जोमानं झाली आणि नवपर्वाला सुरुवात जोमानं झाली. महात्मा फुले म्हणत, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना.